राजसोबत भेटीची चर्चा, सीएम फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना फोन, राजकारणात मोठी घडामोड. मुंबईतील बेस्ट कर्मचाऱ्यांच्या पतसंस्था निवडणुकीत ठाकरे ब्रँडला धक्का बसल्यानंतर आज राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी दाखल झाले. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर चर्चा सुरू होती. यानंतर आणखी एक महत्वाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली, अशी माहिती समोर आली आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येत असल्याची चर्चा सुरू असताना दुसरीकडे राज यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. राज यांनी भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली. दिल्लीत माध्यमांशी संवाद साधताना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांच्या फोनबाबत माहिती दिली. संजय राऊत यांनी सांगितलं की राजनाथ सिंह, देवेंद्र फडणवीस यांचा फोन उद्धव ठाकरेंना आला होता. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं फडणवीसांनी ठाकरेंना फोन केला होता. राज्यातील सर्वपक्षीय नेत्यांशी संवाद साधण्याची जबाबदारी भाजपने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सोपवली आहे. या फोन कॉलमध्ये त्यांनी उद्धव यांना एनडीएच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची विनंती केली असल्याची माहिती राऊत यांनी दिली. मुख्यमंत्री फडणवीसांना राज भेटले. राऊत म्हणतात, आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. ठाकरे गटाकडून या भेटीवर सावध प्रतिक्रिया देण्यात आली. संजय राऊत यांनी या भेटीबाबत म्हटलं की राज ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांना अनेकदा भेटलेत. कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील. राज्यातील विविध प्रश्नांवर चर्चा सुरू असेल, असं त्यांनी म्हटलंय.